कराड मुस्लिम एज्युकेशन सोसायटी संचलित हुसेन कासम दानेकरी अँग्लो उर्दू हायस्कूल, कराड येथे वार्षिक स्नेहसंमेलन, पारितोषिक वितरण समारंभ व दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी हाजी अल्ताफ हुसेन, नसरुद्दीन मुल्ला, लोकनियुक्त नगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव, संस्थेचे सचिव हाजी रशीद अहमद अरब, स्कूल कमिटी चेअरमन इरफान सय्यद, इसाक सवार, नगरसेवक अख्तर आंबेकरी, रजिया आंबेकरी, साबिर मिया मुल्ला, तन्वीर मुल्ला, अख्तर सौदागर, हाजी अझर शेख, हाजी इसाक मोमीन, हाजी मुदस्सर मोमीन, मकसूद मोमीन, अबिद मंगळेकर, अन्सार नदाफ, सरफराज अन्सारी इत्यादी उपस्थित होते. यावेळी शैक्षणिक व वार्षिक क्रीडामध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा व शिक्षकांचा तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. यावेळी स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी विविध कला सादर करून रसिकांची मने जिंकली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक इरकल रियाज अहमद यांनी केले, तर सूत्रसंचालन जागीरदार मोहम्मद लतीफ, मोमीन शबाना, कुर्ने साजिदा, शेख सना व वसीम पटेल यांनी केले. हा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.